कधी एकत्र फोटो, एकमेकांवर कौतुकांचे शब्द आणि आता एलन मस्क यांनी donald trump यांना रामराम ठोकलाय. म्हणजे एकेकाळी अमेरिकेच्या सगळ्यात पॉवरफुल जोडी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मस्क ट्रम्पमध्ये आता दुरावा आलाय. टेस्ला आणि स्पेस एक्सचे प्रमुख मस्क यांनी DOGE या ट्रम्प यांच्या खास सल्लागार पदाचा राजीनामा दिलाय. त्यांनी स्वतः ट्विटरवर ट्रम्प यांचे आभार मानले खरे, पण एक गोष्ट स्पष्ट झाली की मस्क आता सरकारी भूमिकांपासून पूर्णपणे बाजूला होणार आहेत. आता या मागचं कारण काय? तर सूत्रांच्या मते मस्क यांनी याआधी ट्रम्प यांच्या काही निर्णयांवर उघडपणे टीका केली होती, विशेषतः संरक्षण खर्च आणि कर सवलतींबाबत. त्यानंतरच दोघांतला तणाव वाढला आणि वैचारिक मतभेद निर्माण झाले. पण मस्क म्हणतात, DOGE ही एक जीवनशैली आहे, माझ्याशिवाय ही ती चालू राहील. पण प्रश्न असा आहे की ही केवळ एक वैचारिक भिन्नता होती की यामागे अजून काही? मस्क परत राजकारणात येतील का, की आता पूर्णपणे व्यवसायाकडे वळतील? आणि DOGE या संस्थेचं पुढचं नेतृत्व कोण करणार? तुमच्या मते एलन मस्क यांनी ट्रम्प यांच्यापासून दूर होणं योग्य आहे का, की यामागे काही अजून मोठं कारण आहे? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.